हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. तर परत खूप दिवसांनीच माडा माझा व्हिडिओ येतो आहे, कारण की व्हिडिओला जरा माझ्या खूप गॅप पडतो आहे. जास्त मला मोबाईलमुळे त्रास होतो आहे, त्यामुळे मी मोबाईल जरा वापरणं कमी करते आहे. तर जुनेच ब्लॉग आहे ते गणपतीमध्ये शूट केलेले, तर ते आत्ता अपलोड करावेत म्हटलं. तर इकडे हे गाडी वगैरे पुसून कामावर जाण्यासाठी तयार झालेले आहेत, पण त्यांना काही ट्रिप पडलेली नाही आहे म्हणून थांबलेत वेट करत ट्रिपचा. सध्या ओला उबेरचं मार्केट खूप डाऊन आहे, सद रेट कमी आहे, त्यामुळं मग रिट ट्रिप पाहिजे अशा पडत नाहीत, मग ते थांबतात ते वेट करत. इकडं आरवचं चाललं आहे गणपतीपाशी. हा आमचा पार्किंगचा गणपती आहे. थोडंसं सीनच तसा केला आहे ह्यांनी हा, की कैलासामध्ये महादेवाचा जसा सीन होता तसा सीन केला आहे, त्यामुळे अंधार अंधारच आहे, पण तरी पण दिसतोय जरा क्लिअर. आणि आरव खाली गेला होता खेळायला आणि त्या मुलांना इतका त्रास देत होता आरव, शांतच बसत नाही आरव. कुठे जरी गेलं ना तरी नुसते मुलांसोबत भांडणच करता राहतो. आणि घरात जरी कोण खेळायला आलं की त्याच्याच मनात सगळं झालं पाहिजे असं आरवचं असतं. आणि थोडा वेळ खाली सोडलं तर तो सगळ्यांसोबत सगळ्यांवरती दादागिरीपणा करायला बघतो. इकडे आम्ही मोठ्या घरी आलो होतो आरतीला. कालपासून यायचं होतं आरती करण्यासाठी गणपतीची, पण आली नव्हती मी तीन दिवस, तर आज आली आहे. हे मा हे आमच्या मोठ्या जाऊबाईंचा गणपती आहे, त्यांच्या घरचा. डेकोरेशन खूप छान खूप छान केलं होतं, एकदम असं शांत, डोळ्याला त्रास होणार नाही असं, झकपक पण जास्त नव्हतं आणि काय नव्हतं. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे पण खूप छान सिम्पल आणि छान डेकोरेशन केलं होतं. मागच्या वर्षी पण डेकोरेशन खूप छान झालं होतं. मागच्या वर्षी सगळं डेकोरेशन करायला वगैरे किंवा दहा दिवस आरतीला मोदक वगैरे बनवायला मी आरव म्हणजे आरव माझ्यासोबत यायचाच आणि मी पण होते, दर दररोज असायचे मी डेकोरेशन वगैरे करायला पण होते, गणपतीची तयारी वगैरे करायला सगळी. पण ह्या वर्षी एवढं काही गेले नाही मी तिकडे, फक्त आरती करायला जायचं होतं मला आणि गणपती डेकोरेशन बघायला एक दिवस गेले होते आणि आज एक गेले होते. तर ही आहे मोठी मुलगी ताईंची अनुष्का. तर तिने आरती घेतली होती आज, तिने त्यासाठी साडी वगैरे घातली होती, आरती करायची होती तिला साडी वगैरे घालून म्हणून. आणि खूप मोठी दिसत होती साडीमध्ये माझ्यापेक्षा पण, पण छान दिसत होती. आणि ती जरा लाजत होती, त्यामध्ये कोणाकडे बघत नव्हती काय नव्हती. ही सगळी चिल्लर पार्टी आम्ही तिकडून घेऊन आलो होतो आमच्या इथून. ही जी घंटी वाजवते ती छोटी मुलगी आहे ताईंची. तर ही सगळी छोटी छोटी फ्रेंड आहेत, ते छकुलीचे फ्रेंड आहेत आणि त्यांना घेऊन आली होती छकुली, कारण की ताईंनी प्रसादाला बनवली होती खीर. खीर पण खूप छान बनवली होती. त्यांचा स्वयंपाकच छान असतो, म्हणजे त्यांच्या हातचं काही जरी खाल्लं तर ते छानच असतं, ते छान बनवतात सगळंच. तर मग ह्या सगळ्या मुलांना गोळा करून घेऊन आलो होतो आम्ही आरतीसाठी आणि आम्ही दोघी तिघीजण मिळून गेलो होतो, कारण ताईने त्यांना पण बोलवलं होतं आणि माझ्यासोबत त्या ताई आल्या होत्या. त्यांची गडबड चालली होती की चला पटकन चला पटकन, आमची पण आरती करायची घरची, म्हणून गडबडीत गेलो आणि लगेच आलो. आणि ताईंचं आमच्या चाललं होतं की तुम्ही पण हात लावा ताटाला थोडंसं, तुम्ही पण आरती घ्या म्हणून. तर मग आम्ही त्या दोघींनी पण हात लावला होता आणि मी पण हात लावला होता ताटाला.
आणि इकडं आरती वगैरे सुरू होती. आरतीचं मी एक्स्ट्रा साऊंड देते आहे, कारण की जर तो आवाज ॲड केला तर कॉपीराईट पडेल व्हिडिओला, म्हणून तो आवाज मी म्यूट केला. आणि इकडे मी छकुलीला मोबाईल दिला होता शूट करण्यासाठी जावेच्या छोट्या मुलीकडे, तर पण तिच्याकडून व्यवस्थित एवढं शूट करता नाही आलं, तिला समजलं नाही पटकन कसं शूट करावं ते. पण तिने जसं शूट केलं तसं मी तुम्हाला तेवढंसं थोडंसं आपला सीन दाखवते. तर तिने हा व्हिडिओ केला होता, ती जरा लाजत होती. तर आम्ही चौघींनी मिळून थोडीशी आरती वगैरे केली. हे सगळे ताईंच्या बाजूचे वगैरे आहेत आणि आम्हीच लेडीज लेडीजच होतो आरतीसाठी. आणि डेकोरेशन वगैरे खूप छान होतं ह्या वर्षीचं, मला पण खूप आवडलं होतं पर्सनली. आणि गणपती बाप्पा तर खूपच छान होते, एवढे सुंदर दिसत होते गणपती बाप्पा की ती मूर्ती म्हणजे असं घरातून विसर्जन करायची पण इच्छा होत नाही, इतकी छान ती मूर्ती होती. ताईंची चॉईस पण छान आहे, त्या छान मूर मूर्ती वगैरे आणि असं प्रत्येक गोष्ट तर त्यांची चॉईस पण छान आहे. तर इकडे आरती वगैरे करून झाली, सगळ्यांना ताई प्रसाद वगैरे देत होत्या. आणि मी काही आरवला आणलं नव्हतं आज, कारण की थोडा थोडा पाऊस पडत होता आणि मग मी साडी वगैरे घातली होती आणि त्यांच्या तिकडे जायला थोडासा रस्ता पावसामुळे जरा खराब झालेला आहे, त्यामुळे मग आरवला उचलून वगैरे घ्यायचं आणि आठ सव्वा आठ वाजले होते इकडे यायला, म्हणून मी आरवला घरीच ठेवलं होतं त्या पप्पांजवळ आणि मी आले होते त्यांच्यासोबत इथं. ही छकुली आहे, प्रसाद वाटते सगळ्यांना आणि त्या पिंक ड्रेसमधल्या माझ्या मोठ्या जाऊबाई आहेत. तर कसा वाटला गणपती नक्की सांगा. बाय.